आपण पाहू शकतो, जिल्हाधिकारी कार्यालयाला अगदी छावणीचं स्वरूप जे आहे ते आलेलं आहे, आपल्या लक्षात येईल.
टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे आवाज दो, अरे आवाज दो, हमसे जो टकराएगा.
असा कंटाळा केला जरी असेल, परंतु आता त्यांनी त्यांना आम्ही आवाहन करतो की तुमच्याकडे जे वाहन असेल, ते रिक्षा असेल, बस असेल, ट्रक असेल, टेम्पो असेल किंवा ट्रेनने सर्व जिल्ह्यातून या जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या सर्व शेतकरी कामगारांनी एकत्र यायचं आहे.
एवढा मोठा जनसमुदाय असताना सुद्धा प्रशासनाने आपल्यासमोर
हे बघा, आता आमदार विनोद निकोले यांनी जे सांगितलं, दोन दिवस या ठिकाणी सत्तर किलोमीटर चारोटीवरून मनोरपर्यंत आणि मनोरला मुक्काम केल्यानंतर आज पालघरपर्यंत पन्नास साठ हजार लोक, पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आली.
दादा.
आणि इथे आल्यानंतर अर्धवट त्यांनी आधी पोलिसांनी बाहेर रोखलं, त्यांना गोडीने सांगितलं आतमध्ये येऊ द्या, त्यांनी त्याच्यासाठी अर्धा तास लावला, आत आले त्यानंतर. आणि आता इथे जे आतापर्यंत प्रत्येक वेळेला लाल बावट्याचा मोर्चा निघाला, अनेकांचे मोर्चे निघाले, त्या सगळ्यांना कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये यायची परवानगी देण्यात आली. दोन वर्षापूर्वी आमचा मोर्चा होता, आमदार विनोद निकोले होते, किरण गाला होते, मी होतो, आम्ही सगळे सगळे लोक पंचवीस हजार लोक आतमध्ये राहिलेलो होतो शांततेने. आज त्यांनी इथे पुन्हा आता म्हणाले गेट बंद करतो. आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक तासभर जे लोक साठ सत्तर किलोमीटर चालत आले, काही जण त्या ठिकाणी त्यांना चक्कर येऊन पडली. आता आम्हाला इथे ॲम्ब्युलन्स पण नाहीये, आम्हाला व्यवस्था करावी लागली हॉस्पिटलला पाठवण्याची. आणि असं असून सुद्धा एक एक तास इथे ताटकळत लावणं हे जे प्रशासनाचं आणि सरकारचं हे जे स्वरूप आहे हे अत्यंत किळसवाण आहे, हे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, तुम्हाला आम्हाला आत येऊ द्यायचं नाहीये.
मग बाहेर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला लाल बावट्याचा घेराव आजपासून आम्ही सुरू करतोय. सगळे जे गेट्स आहेत पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाचे, इथे असलेले हजारो शेतकरी, स्त्री आणि पुरुष हे आजपासून घेराव घालतील. पूर्ण हा संबंध याला आपण घेराव घातलेला आहे आणि सगळे गेट बंद करून कुठलीही गाडी इथून बाहेर येणार नाही, जाणार नाही, कोणीही आत जाणार नाही, कोणीही बाहेर जाणार नाही. आणि आता यांनी केल्यामुळे आमचा नाईलाज आहे, आम्हाला रस्ते अडवायचे नव्हते, पण यांनी एवढा करंटेपणा केला की आता ते रस्ते पण अडणार आहेत आणि त्याला केवळ आणि केवळ सरकार जबाबदार राहणार आहे. पालघरचं प्रशासन आणि पालघरचे पोलीस याला जबाबदार राहणार आहेत. हे जरा आमचा संदेश सगळ्या महाराष्ट्रभर आपण पोचवावा असं आमचं आपल्याला म्हणणं आहे. आम्हाला काहीच हरकत नाही, आमचे लोक गोरगरीब आहेत, कुठल्याही याच्यामध्ये जातील ते आज या ठिकाणी बसणार आहेत, इथे स्वयंपाक करतील, इथे जेवण करतील. पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे, बिस्किटांची व्यवस्था केलेली आहे जी काही थोडी बहुत, आणि त्या पद्धतीने इथे आजपासून हा घेराव सुरू होईल. आणि मग सरकारला जर जे काय करायचं असेल त्यांनी करावं. एक तास आम्ही यांना विनंती करून सुद्धा इतकं करंटेपणा जर कोणी दाखवत असेल तर मग त्याला सुद्धा योग्य असा जवाब हा या ठिकाणी जनताच देणार आहे आणि जनतेने दिलेला आहे.